नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एक अपडेट आपण घेऊन आलेलो आहे आणि ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो नाशिक ग्रामीण आणि सिटी दोन्हीमधून आलेली ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. बघू शकता आपण, नाशिक तारीख 17 आणि पोलीस शिपाई भरतीसाठी 24,000 अर्ज आलेले इथे CP आणि SP मिळून राज्यातून 17 लाख अर्ज. आणि आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की ग्राउंड नेमकं केव्हा सुरू होईल, तर ते इथे दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, जूनमध्ये पुढील प्रक्रिया काय म्हटलेलं आहे ना, जूनमध्ये पुढील प्रक्रिया. 2 मिनटं थांबा, यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कधी होईल ते सुद्धा सांगितलेलं आहे पुढे. लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आली आहे, त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढची प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. इथे थांबवण्यात आलेली आहे म्हटलं म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत थांबवण्यात आली, म्हणजे जूननंतर तुमची जिल्हा पोलीस, जिल्हा चालक आणि CP या पदाची होऊ शकते. ठीक आहे, जूनमध्ये निवडणूक संपेल, त्यानंतर पोलीस भरतीची पुढची प्रक्रिया सुरू होण्याची इथे सुद्धा त्यांनी काय म्हटलेलं आहे, शक्यता म्हटलेलं आहे. शक्यता शब्द का वापरलेला आहे, त्याचं कारण म्हणजे पाऊस. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी जिल्हा पोलीसला CP असो, SP असो किंवा मुंबई शहर असो इथे भरलेला आहे, त्यांना थोडा वेळ मिळू शकतो असा आपला अंदाज आहे. कन्फर्म सांगू शकत नाही कारण की यांच्या स्टेटमेंटनुसार. आणि हे स्टेटमेंट कोणी दिलेलं आहे तर पहा, पोलीस, एक मिनटं इथे दाखवतो तुम्हाला, सुरुवातीला बघून घ्या, इथे बघायचं आहे तुम्हाला, कारण पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी ही माहिती दिलेली आहे, किती फॉर्म आले, काय फॉर्म आले त्यांनी सांगितलेलं आहे. बघू शकता, जिथे जिथे कमी जागा आहे तिथे तिथे भरपूर असे फॉर्म आलेले आहे आणि असे सर्वच ठिकाणी झाले. बघा, इथे 118 जेमतेम जागा आहे आणि इथे अर्ज किती आलेले आहे तर विद्यार्थी मित्रांनो इथे 15,000 अर्ज आलेले आहे 118 जागेसाठी. ठीक आहे, आणि 32 जागेंसाठी विद्यार्थी मित्रांनो इथे 9,000च्या आसपास फॉर्म आलेले आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो ज्यांनी डबल फॉर्म भरला असेल त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे की आपण नेमका डबल फॉर्म कुठे कुठे भरला आहे आणि तिथे नेमके किती फॉर्म आलेले आहे आणि आपण कॉम्पिटिशनमध्ये असणार की नाही असणार, कारण की यावर्षी जिथे कमी फॉर्म आहे तिथेसुद्धा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे आणि जिथे जास्त जागा आहे तिथेसुद्धा फॉर्म भरलेले आहे. विद्यार्थ्यांचा कल हा कमी जागेकडे जास्त दिसतो आहे, त्यामुळे कॉम्पिटिशन ह्या कमी जागेमध्ये जास्त होणार आहे. म्हणून एक लक्षात ठेवा की जिथे 200-300 जागा आहे आणि तुमच्या कास्टला 20, 30, 40, 50 अशा जागा आहे तिथे जास्त सेफ असणार असं आपलं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.